जिल्ह्यातील 95 बंधारे पाण्याखाली. राधानगरी धरणातून 7,212 क्युसेक विसर्ग. जिल्ह्यातील राधानगरी धरणात 8.32 TMC पाणीसाठा आहे. आज सकाळी 7च्या अहवालानुसार राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे क्रमांक 4, 5, 6 व 7 हे चार दरवाजे सध्या धरणातून 7,212 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड, शिरोळ व रुकडी, भोगावती नदीवरील राशिवडे, हळदी, खडक कोगे, सरकारी कोगे, ताराळे व शिरगाव, तुळशी नदीवरील बीड, आरे, बाचणी, घुंगुरवाडी व कांचनवाडी, कासारी नदीवरील येवलूज, ठाणे, आळवे, पुनाळ, तिरपण, बाजारभोगाव, पेंढाखळे, काटे, करंजफेन, वालोली व कुंभेवाडी, नवलचीवाडी क्रमांक 2 व सुसकेवाडी, कुंभी नदीवरील शेनवडे, कळे, वेतवडे व मांडुकली, धामणी नदीवरील सुळे, आंबर्डे, गवशी, गारिवडे, पणोरे, म्हासुर्ली व शेळोशी, वारणा नदीवरील चिंचोली, माणगाव, कोडोली, शिगाव, खोची, तांदुळवाडी, दानोळी, कडवी नदीवरील भोसलेवाडी, कोपार्डे, शिगाव, सौतेवाडी, सरुड, पाटणे, शाळी नदीवरील येळाणे, दुधगंगा नदीवरील सिद्धनेर्ली, सुळकोड, बाचणी, दत्तवाड, तुरुंबे व कसबा वाळवे, वेदगंगा नदीवरील निळपण, वाघापूर, गारेकोटी, म्हसवे, कुर्णी, बस्तवडे, शेणगाव व चिखली, हिरण्यकेशी नदीवरील साळगाव, ऐनापूर, निलजी, गिजवणे, जरळी, हजगोळी, भादवण, गजरगाव व हरळी, घटप्रभा नदीवरील कानडे, सावर्डे, पिळणी, बिजूर, भोगोली, हिंडगाव, तारेवाडी, कानडेवाडी व आडकूर, ताम्रपर्णी नदीवरील कुर्तनवाडी, चंदगड, हल्लारवाडी, न्हावेली, उमगाव, कोकरे, कोवाड, माणगाव, ढोलगरवाडी व जंगमहट्टी, चित्री नदीवरील परोली असे एकूण 95 बंधारे पाण्याखाली आहेत. आपल्या जिल्ह्यातील धरणांमध्ये पुढीलप्रमाणे पाणीसाठा आहे. राधानगरी 8.32 TMC, Tulshi 3.25 TMC, Warna 30.36 TMC, Dudhganga 21.24 TMC, Kasari 2.28 TMC, Kadvi 2.52 TMC, Kumbhi 2.19 TMC, Patgaon 2.59 TMC, Chikotra 1.19 TMC, Chitri 1.89 TMC, Jangamhatti 1.22 TMC, Ghatprabha 1.56 TMC, Jamre 0.82 TMC, Ambeohol 1.24 TMC, Sarpanala 0.48 TMC व कोदे लघु प्रकल्प 0.21 TMC इतका पाणीसाठा आहे. तसेच बंधाऱ्याची पाणी पातळी पुढीलप्रमाणे आहे. राजाराम 47 फूट, सुर्वे 43.5 फूट, रुई 73.8 फूट, इचलकरंजी 70.3 फूट, तेरवाड 65 फूट, शिरोळ 62.6 फूट, नृसिंहवाडी 62 फूट, राजापूर 50.3 फूट तर नजीकच्या सांगली 39.6 फूट व अंकली 44.3 फूट अशी आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.